तथागत भगवान गौतम बुद्ध, आधुनिक बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आधुनिक महाकारुणिक महात्मा ज्योतिबा फुले, सर्व महापुरुषांना प्रथमतः अभिवादन करतो. आज नववी युवा बौद्ध धम्म परिषद संपन्न होत आहे आणि या धम्म परिषदेसाठी उपस्थित आपण सर्वांचे मी मनापासून स्वागत करतो. आज या युगामध्ये एखाद्याचा जन्मदिवस असेल किंवा मृतक दिवस असेल किंवा आणि काहीतरी असेल, अतिशय महत्त्वाच्या गोष्टी असतील, तरीही फक्त सोशल मीडियावर एखादा संदेश देऊन, एखादा मेसेज देऊन किंवा एखादं चिन्ह जे हात जोडलेलं असतं आणि काहीतरी केलेलं असतं असं पाठवून आपली जबाबदारी झटकणारं हे युग आहे. अशा युगामध्ये तथागतांच्या धम्मासाठी, बाबासाहेबांच्या विचारासाठी तुम्ही सर्वजण एकत्र झालात, इथं आलात प्रत्यक्ष, त्याबद्दल तुमचं युवा बौद्ध धम्म परिषदेमार्फत सहर्ष सहर्ष स्वागत. स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आजच्या या नव्या युवा बौद्ध धम्म परिषदेच्या उद्घाटन प्रसंगी पूज्य भंतेजी संबोधी आणि पूज्य भंतेजी मानदो यांना आम्ही आमंत्रित केलेलं होतं. भंते संबोधी हे मुंबईमध्ये त्यांच्या भिक्खू संघाच्या कामानिमित्त अडकलेले आहेत. त्यांनी मानदो भंते मानदो यांना सांगितलं होतं की त्यांनी उपस्थित राहावं, पण मानदो भंतेजींचं ते वयस्क आहेत आणि आता सध्या त्यांची शुगर हाय झाल्यामुळं ते आजारी आहेत, ॲडमिट असल्यामुळं ते येऊ शकलेले नाहीत. त्याबद्दल मी आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. दोघांनीही आपल्याला शुभेच्छा संदेश पाठवलेला आहे. ही धम्म परिषद ही धम्म परिषद घेण्यासाठी परवानगी त्यांनी दिलेली आहे. त्यामुळं आपण माननीय ॲडव्होकेट सुरेश माने साहेब, जे संविधान तज्ज्ञ आहेत आणि बहुजन सोशलिस्ट रिपब्लिकन पार्टीचे संस्थापक आणि राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, यांच्या हस्ते आपण या धम्म परिषदेचे उद्घाटन केलेलं आहे.
आज ही नववी धम्म परिषद आपण साजरी करत आहोत. मानेसाहेब मानेसाहेबांच्या नेतृत्वाखाली याच्यापूर्वीही आम्ही काम केलेलं आहे. बहुजन समाज पार्टी या पक्षामध्ये ते राज्याचे अध्यक्ष होते आणि बरेचसेच कार्यक्रम जे काही प्रोटोकॉलप्रमाणे घ्यायचे त्यामध्ये आम्ही सामील व्हायचो. म्हणजे हुपरीपासून कोल्हापूरपर्यंत सायकल रॅलीसुद्धा आम्ही काढलेली होती, त्यावेळी अध्यक्ष आपणच होता. नंतरच्या काळामध्ये काही घडी घडामोडी झाल्या, पदं बदलली गेली, पण आ आम्ही अजूनही जाणतो आहोत की ॲडव्होकेट सुरेश माने सरांनी आपल्या आयुष्यात या विचारधारेसाठी खूप खास्ता खाल्लेल्या आहेत. त्याच पद्धतीनं माननीय जगदीश ओहोळ आता काही क्षणातच इथे उपस्थित राहणार आहेत, ज्यांनी जग बदलणारा बाप माणूस नावाचं पुस्तक हे डॉक्टर बाबासाहेबांच्या आंबेडकरांच्यावर लिहिलेलं आहे. त्याचं जागतिक रेकॉर्ड होत आहे आता सध्या, तेही उपस्थित राहणार आहेत. खरं तर राजकारण आणि धम्मकारण ह्याच्यामध्ये तफावत आहे की नाही यावरती आता आमच्या विद्वानांमध्ये, आमच्या बौद्ध उपासकांमध्ये घमासान सुरू आहे, खूप चर्चा सुरू आहे की राजकारण आणि धम्म हे वेगळं वेगळं आहे का, काय आहे नेमकं. आजचा विषय आम्ही यासाठीच निवडलेला आहे की एक एकीकडे आपण म्हणतो आहोत की बाबासाहेबांचं संविधान, त्या संविधानानुसार हा देश चालला पाहिजे, आणि दुसरीकडे म्हणत आहोत की आपल्याला राजकारण नको. ही खूप मोठी विसंगती आहे, खूप मोठी विसंगती आहे. कारण ज्यावेळी बाबासाहेबांनी धम्माचा स्वीकार करण्याची घोषणा केली आणि धम्म स्वीकार करण्याचा निर्णय एकोणीसशे छप्पन साली घेतला, त्यावेळी बी बी सीला जी मुलाखत बाबासाहेबांनी दिलेली आहे त्या मुलाखतीत बाबासाहेबांनी हे सांगितलेलं आहे की संविधानानुसार एकोणीसशे छप्पनला संविधान लागू झालं होतं, एकोणीसशे पन्नासला आताच आपण प्रतिज्ञा घेतलेली आहे, एकोणीसशे पन्नासला लागू झालं, छप्पनला पाच वर्ष पूर्ण झालेली आहेत. आणि बाबासाहेब म्हणतात की बी बी सीच्या त्या मुलाखतीत बाबासाहेब म्हणतात की राजकीयदृष्ट्या आपण न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही मूल्य स्वीकारलेली आहेत, पण तीच मूल्य सामाजिकदृष्ट्या भारतानं स्वीकारलेली नाहीत. बाबासाहेब या भाषणामध्ये अधोरेखित करतायत, ही गोष्ट गांभीर्याने घेणं गरजेचं आहे. प्रत्येक बौद्धानं यावर चिंतन करणं, मनन करणं आणि गांभीर्याने ही गोष्ट घेणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. बाबासाहेब म्हणतायत की राजकीयदृष्ट्या आपण ह्या सगळ्या तत्व स्वीकारलेली आहेत, पण सामाजिकदृष्ट्या जर का ती रुजवायची असतील, सामाजिकदृष्ट्या जर ती रुजवायची असतील तेव्हा ह्या तत्वांचा खराखुरा जो मोबदला आहे, खराखुरा आनंद जो आहे, खराखुरं सुख जे आहे, खरंखुरं जे काही मिळणं आहे कल्याणकारी त्यातलं, ते मिळणं कधी होणार आहे? ज्या वेळा ही सगळीच्या सगळी तत्व सामाजिकदृष्ट्या आपण अंगीकारू. आणि सामाजिकदृष्ट्या ही रुजवण्याचं काम मात्र हे बाबासाहेबांनी बौद्ध अनुयायांच्यावर सोपवलेलं आहे, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. बाबासाहेब आता नाही आहेत. ज्यावेळी बौद्ध धर्म स्वीकारला त्याच्यानंतर काही महिन्यातच बाबासाहेबांचं निर्वाण झालेलं आहे. पण बाबासाहेबांनी जी ती शेवटची मुलाखत दिलेली आहे बौद्ध धर्म स्वीकारायच्या आधी, ती मुलाखत अतिशय महत्त्वाची आहे. आणि त्या मुलाखतीत बाबासाहेब हे सांगतायत की मी बौद्ध धर्म कशासाठी स्वीकारत आहे, तर संविधानानं स्वीकारलेले न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही जी काही मूल्य आहेत, ही मूल्य मला भारतात समाजात रुजवायची आहेत आणि ती रुजवण्यासाठी बौद्ध धर्माशिवाय मला दुसरा पर्याय दिसत नाही. मग आता आपण जमलेलो आहोत, बौद्ध धम्म परिषद घेत आहोत, आपण विचार केला पाहिजे की खरोखर आपण आता नऊ वर्ष झाली ही धम्म परिषद घेत आहोत, खरोखर आपण ही मूल्य रुजवण्यासाठी काही प्रयत्न केलेत का? या मूल्यांचा समाजामध्ये विस्तार व्हावा, समाजामध्ये त्याची रुजवणूक व्हावी, समाजाला त्याचं कौतुक वाटावं, समाजाला ती तत्व आपली वाटावीत, यासाठी आपण काय प्रयत्न केलेले आहेत का? आता मीच या धम्म परिषदेचा संस्थापक असल्यामुळं मीच तुम्हाला सांगतो की आपल्याकडून एकही प्रयत्न झालेला नाही. हे खेदपूर्वक का सांगावं असं वाटतं, कारण युवा धम्म परिषदेची स्थापना दोन हजार सतरा साली झाली. तेव्हापासून आम्ही चिंतित आहोत की आपण आपल्या समाजाला ही जी तत्त्व आहेत ह्या तत्वांना रुजवण्यासाठी तयार करायला आपल्याला काय द्यावं लागेल, या समाजाला काय शिकवावं लागेल, या समाजाला काय सांगावं लागेल, या चिंतेत आहोत आम्ही.
युवा बौद्ध धम्म परिषदेची स्थापना या चिंतेतून झालेली आहे, हे लक्षात घ्या. दुसरी गोष्ट, चळवळीचे धुरंधर नेते सुरेश माने सर इथं आहेत. आम्ही बाबासाहेबांच्या भाषणात भाषण वाचत असताना आमच्या हे लक्षात आलं सर की बाबासाहेब ज्यावेळेला राजकीय क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात काम करत होते त्यावेळेस सगळ्यात विरोधक म्हणून काँग्रेसला समजलं आणि त्या काँग्रेसच्या युवक अधिवेशनामध्ये बाबासाहेबांनी एक भाषण केलेलं आहे. आज आमची जी पत्रिका आहे त्या पत्रिकेमध्ये छोट्या पत्रिका ज्या वाटलेल्या आहेत आम्ही दहा रुपये आव्हानाच्या, त्या छोट्या पत्रिकेवर बाबासाहेबांचं ते कोटेशन आम्ही छापलेलं आहे. आणि ते कोटेशन कुठल्याही धम्म परिषदेत, कुठल्याही अस्पृश्य परिषदेत, दलित परिषदेमध्ये किंवा इतरत्र आपल्या समाजाच्या कार्यक्रमात बाबासाहेबांनी म्हटलेलं वाक्य नाही. ते म्हटलेलं आहे काँग्रेसच्या युवक अधिवेशनामध्ये. आणि ते वाक्य वाचल्यानंतर मी आणखी गंभीर झालो की बाबासाहेब आपल्याला काय सांगत होते आणि आपण काय करत सुटलेलो आहोत. बाबासाहेबांचं ते वाक्य असं आहे, बाबासाहेब काँग्रेसच्या लोकांना सांगतायत की पंडित नेहरूंच्या सारखे कट्टे कार्यकर्ते हे हाताच्या बोटावर मोजण्या इतपत असतात कोणत्याही चळवळीमध्ये. पंडित नेहरूंच्या सारखे कट्टे कार्यकर्ते हाताच्या बोटावर मोजण्या इतपत असतात कोणत्याही चळवळीमध्ये, पण सामान्य लोकांचा भरणा प्रत्येक चळवळीमध्ये जास्त असतो. आणि जी चळवळ, इथून पुढचं वाक्य जे आहे ते अतिशय गंभीर घेणं आपल्याला गरजेचं आहे, गंभीरपणे घेणं गरजेचं आहे. आणि मी सातत्यानं त्याचं त्याचं म्हणजे पारायणच तुमच्या पुढे चालू केलेलं आहे. आता पारायण शब्द हा आपल्या बौद्ध धर्मातला नाही आहे, पण तरीसुद्धा वारंवार वारंवार तीस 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 गोष्ट का छापली जाते पाम्पलेटवर, का सांगितलं जातं, ह्याचं हे कारण आहे. बाबासाहेब म्हणतात की ती चळवळ मोठी होते, जी चळवळ कट्टे कार्यकर्ते हाताच्या बोटावर मोजण्याइतपत असतात, पण सर्वसामान्य प्रतीच्या कार्यकर्त्यांचा भरणा त्या चळवळीमध्ये जास्त असतो. आणि बाबासाहेब म्हणतात की जी चळवळ या सामान्य प्रतीच्या लोकांना रुचेल, पचेल, झेपेल असा कार्यक्रम देते ती चळवळ मोठी होते.
या सर्वसामान्य लोकांना पचेल, रुचेल, आवडेल, ते सहजरित्या करू शकतील असा कार्यक्रम जी चळवळ देते ती चळवळ मोठी होत जाते. त्यामुळं आम्ही दहा रुपयेचं आव्हान गेले नऊ वर्ष करत आहोत आणि या दहा रुपयेवर आपण एवढी प्रचंड मोठी परिषद घेत आहोत. आज नववी परिषद आहे की दहा रुपये देणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला या ठिकाणी मी आभार मानतो, या ठिकाणी अभिनंदन करतो. त्यांचं जोरदार टाळ्याने एकदा स्वागत करा. काही लोकांनी मला असा मेसेज पाठवलेला आहे की सर, मला आठवड्याला तुम्ही मेसेज पाठवत जा, मी आठवड्याला दहा रुपये तुम्हाला जमा करतो, पण मी आठवड्याला आणि महिन्याला धम्मपरिषद घेऊ शकत नाही. मी वर्षातून एकदाच तुमच्याकडे दहा रुपये मागणार आहे. आणि हजारो संघटना, पक्ष आपल्या समाजासाठी तळमळीनं झटत आहेत, त्यांना मदत करा, तुम्हाला जी काय मदत करायची आहे, पण दहा रुपये फक्त युवा बौद्ध धम्म परिषदेला द्या. हे मी प्रत्यक्ष तुम्हाला सा-, आत्ताही सांगतो आहे आणि प्रत्येकाला मी तसं आवाहन केलेलं आहे. दहा रुपयाशिवाय मला तुम्हाला मला काही द्यायची गर-, आम्हाला काही द्यायची गरज नाही, या युवा बौद्ध परिषदेला द्यायची गरज नाही. दहा रुपयातच आम्ही असाच इथून पुढं आज, अ, साहेबांना सांगायला आनंद वाटतोय, आज खुर्च्या वाढवलेल्या आहेत, अजून सुद्धा काही वेळांना आमचे लोक पोहोचणार आहेत, रस्त्यात आहेत, लांब लांब येत आहेत. पूर्ण महाराष्ट्र आणि कर्नाटकात या धम्म परिषदेचा प्रचार आहे. आणि जाणून बुजून तुम्हाला माहिती नसेल, साडे सात वाजून वीस मिनिटं सकाळचे मानेसर कोल्हापूरमध्ये पोहोचलेले आहेत. मानेसरांना आम्ही तिथंच थांबा म्हणून सांगितलं, आमचा कार्यकर्ता तिथं लावलेला होता थांबवायसाठी. का? कारण आमच्या लोकांची वेळ येण्याची वेळ जी आहे ती वेळ बारा नंतरचीच आहे. अगोदरच्या धम्मपरिषदांमध्ये असा आम्हा, आम्हाला अनुभव आला की वक्ते येऊन गेले आणि गर्दी पण आहे. त्यामुळं साहेब समजून घेतील, कारण अतिशय अगदी सामान्य कार्यकर्त्यापासून ते राष्ट्रीय अध्यक्षापर्यंत त्यांची मजल त्यांनी मजल मारलेली आहे. अशा पद्धतीनं आणि एकंदरीत राजकारण आणि धम्मकारण या बाबतीत काही जास्त बोलणार नाही, पण धम्माशिवाय म्हणजे बाबासाहेबांचं जे वाक्य आहे या पाम्पलेटवर छापलेलं आहे, तेही वाक्य अतिशय महत्त्वाचं आहे की जे मी जे काय करू शकलेलो आहे आतापर्यंत, मी जे काय चांगलं करू शकलो ती माझी धार्मिक भावना आहे. त्या धार्मिक भावनेमुळेच मी हे सगळं करू शकलो आहे. अतिशय महत्त्वाचं. धम्माच्या बाबतीतली जी काही सिस्टम आहे, धम्माच्या बाबतीतलं जे काही बाबासाहेबांनी सांगितलेली तत्व आहे, त्या तत्वांच्यावर अजूनही आपण सगळ्यांनी एकत्र येऊन चिंतन मनन करणं, एक एक गोष्टी ठरवणं, एका एका गोष्टीवर अंमलबजावणी करणं हे सातत्यानं आपण चालू ठेवलं पाहिजे. मार्शल रमेश जाधव सर यांचं आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करा. सरांनी वर मंचावर यायचं आहे. धम्म आणि संविधान या एकच गोष्टी आहेत. धम्माच्या बाबतीत विचार करत असताना मी राजकारणात नाही असा जर आपण विचार करू लागलो तर ती बाबासाहेबांच्या चळवळीसाठी गद्दारी असणार आहे, हे लक्षात ठेवा. कारण जर संविधान बाबासाहेबांनी दिलं तर ह्या देशात काय राजकारण असावं हे बाबासाहेबांनी ठरवून दिलेलं आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. या दोन्ही चळवळी म्हणजे रेल की दो पटरियां हैं, रेल्वेच्या दोन रूळ आहेत समांतर जाणारे. त्यामुळे धम्म आणि राजकारण वेगळं वेगळं करू शकत नाही आपण. जर वेगळं केलं तर आपल्या रेल आपल्या रेल्वेची दुर्घटना झाल्याशिवाय कोण आपल्याला पर्याय नाही. दुर्घटना होणार म्हणजे होणार. त्यामुळे धम्म आणि राजकारण आज या मंचावर नवव्या वेळेला आणखी एक राजकारणी तुमच्या समोर येत आहेत, संविधान तज्ज्ञ आहेत. तरीही
जगदीश मोहोळ यांचं आगमन झालेलं आहे.
तरीही आपण या बाबतीत विचार केला पाहिजे. आज या परिषदेला अनेक दिग्गज या तालुक्यातले, जिल्ह्यातले आणि अनेक बॅनर घेऊन, वेगवेगळ्या संघटना घेऊन, वेगवेगळी नावं घेऊन काम करणारे अनेक माझ्यापेक्षा ज्येष्ठ अनुभवी असे कार्यकर्ते इथे उपस्थित आहेत. मी त्यांच्यासमोर बोलणं किंवा त्यांना आणखी काही सांगणं काही उचित ठरणार नाही, पण तरीही एक गोष्ट इथं मी नमूद करू इच्छितो की युवा बौद्ध धम्म परिषद आठ जानेवारी दोन हजार सतराला स्थापन झाली. आज नऊ वर्ष झाली आपण या धम्मपरिषदेमार्फत अनेक विविध कार्यक्रम घेत आहोत. त्या कार्यक्रमांमध्ये बाबासाहेबांच्या आणि इतर महापुरुषांच्या ग्रंथांवर धम्मचर्चा या सदराखाली लोकांना आवाहन करून एक एक प्रकरण प्रत्येकाने वाचायचं आणि त्याचं विश्लेषण करायचं. जसं धम्मसंगीती व्हायच्या, तिथं सगळे लोक एकत्र यायचे आणि आपापली मतं मांडायचे, प्रश्न विचार व्हायचा. अशा पद्धतीनं खाली बसून.